कायला काय करावा या पोरीला, तिला ठेवलं शिक्षणाला, चला गावात इज्जत जायची कामं झाले. काय आता पोरगी तर चांगली वाटती, काय लोकांना काय लोक बदनामी करते काय माहिती. हो आता काजलला विचारतो आणि पाहतो ती काय म्हणते. जर ती नाही म्हणली तर मग हिला काढून नाही द्यावं लागेल. पण काढून दिलं ते शिक्षण अजून राहून जाईल, कसं काय करायचं. बरं चला पाहू. अरे ते मामा रिकामे नाराज होतील. जाऊ दे, झाले तर झाले, आता काय करणार आहे, इज्जत गेल्यापेक्षा. इज्जत जायची वेळ आली मग इलाज नाही त्या गोष्टीला बी. आली बरं का, हे बी आली, बरं झालं. काय ग?
काय करतोय इथं? टाइमपास चाललाय काय?
काय नाही, असंच टेन्शन.
काम सोडून
बस
बसायचं.
बस ना मग, आता काय करते?
अहो तुम्हाला पाहायला आली होती, काय झालं एवढं विचार करीत आहे कसाचा?
अरे सकाळी गेलो होतो मंदिरामध्ये,
कुठं?
मंदिरात गेलो होतो.
हा का? मग
तिथं चालू होता विषय
कोणाचा?
ज्योतीचा.
ज्योतीचा? ज्योतीचा विषय कोण घेणार एवढं?
काय आता तुला काय सांगा, तुला तुला नाही, तुझ्यापर्यंत नाही आलं का माहीत?
काय?
अरे सगळे चर्चा ना.
कशाची?
काय लोक काय आता ती बिचारी कशी वागती, काय वागती,
काय वागती होती काय?
हा?
आता लोक आहे ना पायी चालू देत आणि घोड्यावर बसू देत लोक.
अरे पण नको आता, आपली इज्जत गेल्यापेक्षा ना जाऊ देऊ, तिला काढून देऊ. काय करते ठेवून रिकामट.
आता हा झालं म्हणा शिक्षण, पण मग राहू दिली असते
हां नाही झालं, जाऊ दे आता, ग्रॅज्युएशन झालं ना, जाईल ती तिची तिचे केलं. आता मामाला सांगून देतो का बाबा हिला घेऊन जा एकदाच, आणि आपल्या डोक्याचा ताण नको. अरे लग्न चुकती पोरगी आहे ती, तिला सांभाळलं एवढं सोपं आहे का?
आता एवढं वर्ष तर सांभाळी ना.
अरे सांभाळली आपण, पण तोपर्यंत तिचा काही वगळ नव्हता.
मग
आता मला असं ऐकायला भेटलं, नको रे कमटे लफडी.
काय? अहो मी तुम्हाला काय सांगते, पोरगी आता हिंडती फिरती कॉलेजला, घरातच बसून राहील का?
ऐ नको बाबा ऐका,
मग लोक मग काय बोलायला बोलत आहेत चार लोक.
अरे तिचं लग्न होऊन जाईल, आपली बेइज्जती होईल माहिती आहे का, त्याच्यामुळं आपली इज्जत जायचे काम आहे.
हे असं तुमचं, तुम्ही नाही लईच म्हणजे गुरु आहे तुम्ही.
नाही जाऊ दे जाऊ दे जाऊ दे. बरं का, तुला आतल्या गोष्टी माहिती नाही म्हणून तू असं म्हणून राहिली. अगं ती कोणाच्या गाडीवर बसून जाती, तिचा बस पास काढून दिली तिला.
काय बोलताय?
तुला पटत का असं कोणाच्या?
अहो पण मग
अरे तिला लफंडर पोरायच्या नाही तिला. अगं ती काय कर तिला ठेवून?
एक काम करते मग, दादाला सांगते, असं करते मी हिला घेऊन.
हां हा मग मला वाटलं तुला सांगू नये, पण तुझं चाललं ठेवा ठेवा, काल ठेवा इकडं.
हा पण म्हटलं आताच कुठं तिचं शिक्षण झालं, आता मागणं येईपर्यंत राहील असं मला वाटतं.
आणि नको मागणं नको आणि पुढणं नको, काहीच नको.
हा मला ती सखू बी म्हणत होती मग.
बोलली ना मग पाडल्याचं वाच लपत नाही.
हा ती बी म्हणत होती.
या बाय 3 वर्ष ती मस्त राहिली आपल्याकडं. मी तुला काय बोललो का?
नाही तुम्ही नाही बोलले, पण मग आता मला थोडंसं डाऊट आला फोनवर एक कवर अशी.
हां आणि तिला काय करायचं कोणाच्या गाडीवर बसायची?
हा
एक काम करू, आता काढूनच देऊ तिला.
हा नाही काढूनच देऊ आता.
तसंच करते, तिला सांगते आणि माझ्या बापाला सांगते आता घेऊन जा आणि पटक्यान मागणं तेच करावं लागल.
हा गोड बोलून तिला मग करून टाका म्हणा. ही रिकामटी कोणाच्या गाडीवर फिरत ते काय अर्थ आहे त्या गोष्टीला?
मग तुम्ही एवढं फिरेपर्यंत पाहिजे ना, तुम्ही टोला द्यायचा ना एखादा, मग मोठा झाटा मेवना कशाला राहत.
अरे काय टोला देती? अरे लग्नाजोगती पोरगी आहे, तिच्या अंग हात टाकतोय तो का?
हो मग राहिलं तर काय, मग घरी येऊन मला सांगायचं आहे एखादा का आज असं असं झालं.
मग तेच तर तुला सांगू राहिलो.
आत्ता
आता तिचं किती दिवसापासून चालू किती दिवस मला काल माहीत पडलं.
तवाच बोलता नाही आलं का?
अरे मला रात्री झोप आली नाही माहिती का?
तुमची आपण मग तुम्ही सांगायचं ना मला, तुम्हाला सांगायला काय झालं होतं?
या कानीवरून त्या कानीवर, त्या कानीवर या कानीवर. मला वाटलं जाईल बा झाकून, जाऊ दे सुधरल पोरगी
तुम्हाला एवढं सांगोस तर हे कोणीच बोलस तर सांगोस तर पावस तर एवढं आपण नाही ना ऐकू कोणाचं, आपले लगेच आपण झाकायचं ना आपण.
असं. जाऊ दे झाकायचं आता, खरं काय आणि खोटं काय, आता लोक बोलत आहेत. आता गेली असेल काही तिची मजबुरी असेल, काही पेपर विपर चालू असेल.
आता इकडून न बोलता आणि तिकडून नाही बोलता तुम्ही,
नाही पण मग ते आता लोक म्हणते ना असं की पोरगी अशी.
मग जाऊ दे ना, काढून देऊ ना, जाऊ दे, तिचे तिचं काढून देऊ, तिचं तिचं राहील, तिचं तिचं काय करायचं पाहिजे.
नाही जाऊ दे. हा हा नाही काढून देईल पोरडाला आपल्याला.
परत उद्या उठून काय झालं तर तुम्ही मलाच म्हणाल आणि तिकडून माझ्या बाप दोष दिल का पोरगी तुझ्याजवळ ठेवली तर तुला बहीण म्हणून लक्ष देता नाही आली का?
ते आले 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 आले
काय ताई, काय करते इकडे?
बस.
हा, अगं ताई, मला ना ऍडमिशन मिळालंय.
कुठं हिंडती ग बाई तू? आता कांचं ऍडमिशन?
मी आता 2-3 वर्ष इथंच राहणार आहे. चालेल ना दाजी? माझं ऍडमिशन एकदम फिक्स झालं.
झालं का?
हा
मी येऊन जाऊन कर ना तिकडून, नाही तिकडून येऊन जाऊन कर.
हा, नाही आता मला टेन्शन आहे, मग तिकडनं लांब पडेल ना मला यायला जायला.
नको नको नको, तू आता ना तिकडंच राह, आता अजिबात नको.
हा,
आणि 3 वर्ष तू तिकडे शिकल, दादाला सांगल काय पाय तू आता बस झाला,
झालं 2-3 वर्ष जरा थांबली ना ग.
अगं पण माझं ऍडमिशन फिक्स झालं, तू आधी बोलायचं ना मग मला. तुझं काय अचानक असं झालंय? तुला तुला आनंद व्हायला पाहिजे, मी 2-3 वर्ष राहते. हा,
आता झालं ना, ठेवलं ना माझ्या बाप म्हंटला तवर तू असं हे नको बाई मला, हे 4 लोक हा मग 2 वर्ष
माझे दोनच वर्ष राहिले शिकायचे.
ए या बाय बाई, आम्ही
हा
तुला पास काढून दे.
मामा बोलले होते ना ग्रॅज्युएशन, आता तुझं ग्रॅज्युएशन झालं बाई, तू जाय ना आता तिकडं.
हा,
हे बाई ते पण नाही म्हणता.
हा
आणि जाऊ दे, काही थोडंसं अंतर आहे 10-12 किलोमीटर.
मला तिकडनं लय लांब पडतं, बस पण नाही मिळत, बस नाही मिळत तिकडं, काहीच नाही.
हा
इकडनं पटकन मला जाता येईल, मग अभ्यासाला वेळ मिळेल.
नाही अंतराचं काही नाही, काही नाही अंतराला काय होतं का नु.
आणि एक काम कर, तिकडचं ऍडमिशन घ्या आता दुसरं,
हा ॲडमिशन तिकडेच घेऊन टाक,
पण माझं ऍडमिशन झालंय अगं ताई माझं,
कॅन्सल होतं अजून कुठं पैसे भरले आपण
कॅन्सल करून टाकू ना पैसे.
आणि पैसे भरलेले ते काय करू?
आता नाही, लिस्टला तर नाव आलं, हा मग कुठं पैसे भरले
एक काम कर, आपण तिकडेच ॲडमिशन घेऊ. तुझं तुझं टेन्शन नाही राहत, आई बापाची आपलं आपलं हक्काचं राहतं सगळं. मग हा
काय आम्हाला लोक नाव ठेवू राहिले इकडं तिकडं ते जाऊ.
काय काय नाव ठेवू राहिले? आता मी चांगलं शिकते ना.
हा तू मग शिकती
नाही तू लय चांगलं शिकते आता, त्याच्यामुळे तर नाव ठेवून राहिले.
ते पेक्षा ना आता झाले 2-4 वर्ष झालं हाऊस आमची बस झाले, फिटली आमची हाऊस.
हा मग
एक काम कर आता, काय कर तू मस्त आता तिकडे ऍडमिशन घे, तुला कवर शिकायचं 2 वर्ष विचार, हा वर्ष शिक, 2 वर्ष शिक, आणि मग तुला पाहायचंच आता 2 वर्षांनी स्थळच पाहिजे, नाही तर आता ह्या वर्षीच बाजा वाजून देऊ तुझा.
हा उद्या चाललो आमची पोर लग्नाला आली. मग मग
जाऊ दे का हो, आपल्या डोक्याला ताण नको बाई.
हा आमच्या डोक्याला ताण नको, तुझं हे चांगलं होऊन जाईल, मस्त
तू आता
मला तेवढा आनंद झाला, तुला आनंद होईल म्हणून मी तुला घाई घाई सांगायला आले.
चांगलं असतं. आनंदाचं काय नाही.
असा मस्त आनंद झाला, पण आता काय
हा,
राम राम.
हा राम राम, या या.
या.
काय चाव चाव चाली?
नाही काय नाही, चाललं ते शिक्षण चालू होतं चर्चा.
नाही, चांगली पोर एक नंबर न शिकत.
ऍडमिशन झालं मग मी सांगायला आले होते, ये
नाही, लय लय भारी.
नाही, चांगलं चांगलं.
म्हणतात कशाला घेतलं.
नाही तिला आहे ना आता तिला.
नाही, मी काय म्हणतो, राहून दे तिला वर्ष 2 वर्ष ॲडमिशन झालं ना तिचं बिचारीचं. नसेल तर मग पैसे ना तर मी तिला 10-15 रुपये देऊन टाकी.
हा
तुम्ही का देत्या 10-15 रुपये?
10-15 रुपयात काय होईल?
एका दिवशी एसटीला पैसे नसले तर.
तिचा पास काढून दे, त्याचं काही नाही आहे.
शेजार धर्म म्हणून ठीक आहे एखादं. हे काय असं
नाही मामा देते ना आम्हाला, मामा देते पैसे.
नसलं ना, नसलं तर माझ्या स्वामी तिला नेऊन घाली जाईल गाडीवर.
हा नाही स्वाम्याचं अजिबात नाही, स्वाम्याचं तर नाव बी काढू नको बा, पाहिलं का?
वशिला.
हा नाही तू एक काम कर बाई, लवकर आवर.
बरं, मी काय आपल्या स्वामीचं कुठे जमाना.
हा मग म्हणूनच ते तुला बोललो होतं ना मी
हां,
म्हणजे मग आता काय तुमचं म्हणणं?
म्हणलं.
नाही काय नाही, अरे राम दे लेडीज राम दे.
हा नाही नाही नाही
कशाला राहू द्या.
हां, आमचं लक्ष राहील मागं पुढं
मामा मला इथंच राहायचंय.
हा हा
लक्ष राहील.
नाही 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 नाही, ते तुमचं तुमचं घर राहून द्या.
नाही तुम्ही नका लक्ष ठेवू, नाही ना नका लक्ष ठेवू.
शेजारी तुम्ही शेजारीच राहा, आम्ही आमचं पाहू काय करायचं.
हा त्याच्या आईचं त्याचे तो पाहिलं ना, नुसतं नागिन डान्स करीत राहतो. अहो कपडे त्याला टिकते नाही.
नाही, मा स्वामी आहे ना, मा स्वाम्या कोणता नवरदेव जर निघाला तर अख्ख्या जाती तो राहतो.
हा सगळं पुण्याला ठिगळं पडेल. हा हा राहतोच,
वर तिला एक नंबर येतो, नागी नाचत होतो.
हा
लय भारी काम.
हा नागी.
हा
नाचतच राहायचं आयुष्यभर, कामधंदे करीतो का
हा,
तू नागिन डान्सच चालू राहते चालू नुसतं.
काही? तुला लग्न करायचंय का इथं राहायला?
लग्न नाही करायचं पण मला
मग
ए बाई
शिकायचंय ना.
मग तू शिक तिकडे तुझ्या काय घरी.
ए बाई नको नको, भरपूर शिकली तू आता, तू आता जाय आमच्या रे. हा हा
नाही राहून दे तिला, पाठवू नका.
ये बाया, हे काय?
त्याला काय तामाश झालं बा?
मा स्वामी लोकांचे उखाडे भरायचा तू प्रत्येकीला पैसे देईन शाळेला.
हा
अहो पण तुमच्या स्वाम्याचं आणि तिचा संबंध काय?
काय संबंध त्यांचं
नाही संबंध नाही, पण एक जवळचे म्हणून.
मग माझा बाप पाहिलं ना तिचं काय करायचं ते.
आता? नाही तरी आपलं बांधायला बांध झालं म्हणून एवढं बळजबरी घर आपलं जवळजवळ एवढं बरं जवळ.
नाही राहून दे, राहून दे. नको बाई, नको तू जाऊ नको, मी आहे, मी आहे, मी आहे, तू राय.
मामा तुम्ही समजून सांगा, मला इथंच राहायचंय, मला इथं शिकायचंय 2 वर्ष मला.
तुम्ही शांत बसा.
ऐ एक काम करतो, मामाला फोन करतो यांच्या घरी पाठवून देतो.
हो तो मामा गेला तू, मी सांगतो पुढल्या राहून देईल.
हा ते काय बळजबरी बा?
तुमचा काय संबंध राव?
तुम्ही शांत बसा होता, मी सांगतो, तुम्ही ऐका ना माझं.
ये बाया
नाही बहीण तिची, मी तिचा दाजी, आणि ते तुमची काय बळजबरी?
आहे नाही, तुम्ही शांत बसा, मी सांगू तेच वागा.
शांत बसा म्हणजे बाया.
हो भाई, नका मध्ये मध्ये तुम्ही बोलू ना, शांत बसा ना तुम्ही.
ये बाया, ये काय?
काय काय तमाशा झाला बा?
राहून दे तिला,
अहो तो रे बाया भावाचा. हा
राहून दे तिला.
काय काय
ते
मी काय तो
हा
नाही
म्हणते ना जान.
तुम्ही बोलू नका, तुम्हाला काय अडचण आहे कधी?
ना,
यायला बोलू नका म्हणजे.
मला बळजबरीनं काढून देऊ राहिले.
अरे अहो ते झालं जान पाहिजे ना मी त्याला मेहमान तीच गत झाली.
हा
हो माय मध्ये नका ना बोलू, माय मी सांगतो ना तिला.
हा त्या बाय.
यायला अरे आमची
ओ बाबा,
हा हा, मी उगाच माझ मेमरी दापेल नाही म्हणून मी सर करून घेतोय.
पाहुणी माझी मेवणी, तू का बरं सांगतो? यायला
ओ हे काय?
हे काय बळजबरी?
हे तुमचा
नाही,
हा
मित्र मित्र म्हणून काय अंगात घुसायचं काय?
मी तिला पाठवणार नाही तिकडं, मी तिला पाठवणार नाही.
हा पाठव ना,
मला इथं शिकायचंय, मी जाणार नाही ताई.
अरे बाबा पाठवणार तू हाय कोण?
मी शिरपतराव.
आता शिरपतराव तर हाय, तू शेजारी ना माझावाला भाऊ पण दे ना.
हा, आणि जर पाठवली ना तर आम्ही मी जेवायचं काहीतरी करून घेईन.
हा हा तुझ्या आईला जीवच काय करून घेशील म्हणजे?
तुझ्या नाव चिठी करून ठेवून नवरा बायको देतो फाशी उद्या झाड.
अरे पण तो संबंध नाही ना त्याच्यामध्ये, साली माझीवाली आहे ना.
हा चिठ्ठी करून ठेव, मी कंप्लेंट करून
हा
हा
देते.
समजा ना, समजा ना
हा
असे
पोलीस स्टेशन.
कोणाचं कोण आणि तुमचं काय रुबा मोठा ठेवायची नाही ठेवायची.
समजन म्हणजे
बाई जरा तोंड सांभाळून बोल.
हा तोंड सांभाळून बोल बरं, तोंड सांभाळ.
हा घरचं तोंड झालं म्हणून नको काय बडबड करून.
हे काय नवल?
काय चाललं काय तुझं आलं?
हा
मी का तो दुनिया झाली पण तिला पाठवायचं नाही.
आणि मी काही जाणार नाही,
पाठवायचं नाही.
तू एक काम करते का, जाते का त्याच्या राहायला?
मी जाईन मग.
नाही नाही,
ही अडवली का काय?
हा
आमच्याकडे राहिलं नाही बाकी घाल तुमच्याकडे ती.
म्हणजे झोपायला तुमच्या भाकरी खायला माझ्याकडं.
हा
हे काय तमाशा आहे? ए, तू हिचे कपडे भरा चाल.
हे तुझं काय चालू, काय लफडे चालू आहे तुझ्यावाले?
नाही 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 नाही, हिचे कपडे भरा, तिला काढा.
हा नाही चाललं काय तुझं नेमकं?
हे याच्या पोरासाठीचा उड्या मारतय
नाही नाही मा लग्न नाही करायचं 7-8 वर्ष.
अगं
तेव्हा पाहिलं ना.
मग हिला ठेवायचं का आलाय?
आज काय ना त्याचे डवळे केस होतो, आज वरातीत लय नाचतो, डान्स करतो, नागिन बिगिन लय भारी.
हा म्हणजे अजून लय बारातीत नाचवायचे बा. मग जेव्हा त्याचे गुडघे बिडघे फुटतील, कंबर बिंबर बसल, तेव्हा लग्न करशील.
पप्पूला पाठवायचं नाही माय मनाचं.
नाही नाही आवर.
मी काय तो
मी एक काम करते, हिची बॅग भरायला लागतो.
हा बाय तू जा आता, जा.
चल ग, उठ ग. तुम्ही या ओ तुमचा काही संबंध नाही, माझी बहीण माझी.
मी यशीला आडवा पडन भाऊ, यशीला आडवा पडन.
ही बाई काय बाबा येडवला का?
नाही नाही मी माझ्या गाडी नेऊन घालील, माझ्या गाडी नेऊन
हा हा
हा
घालील मी एसटीला. तू एसटीला आडव पड नाही तर रेल्वेला आडव पड. हा
बाबा तुझा मग ए
ए बाई नका मध्ये मध्ये बोलू तू.
येते.
बाया, हा कोणता तोरण याचा?
अय तुला डेखोळ टाकेल बरं का मी आता.
जवळ ऐकतो तवर का ऐकतो तवर का तुम्ही फायदा घेता माझा?
नाही बायको माझी, मेवणी माझी. या आईला तो काय बळजबरी चालली रे?
हा
हा डेखोळ टाकेल का तुझ्या मध्ये डोक्यामध्ये?
काय कामली बाई, हा माणूस कुशल पाहतोय ते बाबा एवढा ओरडत.
हा अरे बायको माझी, मेवणी माझी, तो काय बळजबरी चालली?
मला मला जास्त बोलायला आवडत नाही.
मग ती माझ्याशी बोल राहिली ना.
अ बाबा तुम्ही मग काल आला आमच्या मध्ये इड?
हा ते
तुला कोणी सांगितलं? आमंत्रण दिले काय?
नाही नाही तिला पाठवायचं नाही.
तिला पाठवायचं नाही म्हणजे
तुझीच काय याची घरातलीच बाई आहे
इकून जा सूर्य इकून उगा परत ती एकर सोडणार नाही.
नाही तो बायको का माझी मेवणी, ती माझी मेवणी ती.
मग तुझीच मेवणी ना, पण नाही ना पाठवायची.
मग इथे
ही बाई. काय तमाशाला झोडावा चांगला पका.
अरे तो काय संबंध रे?
माझा काही संबंध नाही, काय माहिती काय बोलू राहील ते.
मग
तुम्ही माझं मेंबर दाबू नका.
पेले बाबा ये, तू पेऊन आला आणि तिच्यावर
हा
काय वाईट आहे बाई डोक्याला
बळ दाखवतो काय?
आणि जर तिला जर पाठवून जर दिलं
ताप.
हा
तर तुमचा झोपात कार्यक्रम करून टाकीन मी, बोक्सून टाकीन मी.
काय करशील झोपामध्ये? झोपात आम्ही कडी लावून झोपेल राहतो.
हा आपल्या नादी लागलो. हा मी खिडकी वाटे उतरून काम करीन.
नाही खिडकी चान्सच नाही काही.
नाही ना
आमचा कुत्रा कसा आहे तो? आमचा मोग्या कुत्रा कसा आहे?
अहो तुम्ही ऐकता का? डोक्यात घाला चांगला दगडू,
हा
तुमच्या कुत्र्याला दोन चार बोंबील टाकले कुत्रा का बसन. हा
याच्या अंगात दोन चार दगड टाका.
ए बाई शांत बस.
त्या बा
मै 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 मै
या आईचा डुक्कर तुझ्याशी का?
पाहिलं ना
हा देखा देखा काम करेल तुझं आलं.
हा ऐकून घेतो तो.
मी या बा ये यायचं बाई जाऊ ना तमाशा बाबाचा.
काय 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 ऐकून घेतो तू? नाही का नाही घेतो.
काय इड
आणि तिला पाठवू नका, तुम्हाला सांगतो.
हा तिला पाठील, तिला आजच पोहोचून देऊ.
ही बाया, ही बाया काय बाई माणूस आहे.
ते यायचे म्या काय संबंध याचा तुझ्याशी? होय संबंध काय?
माझा काही संबंध नाही.
मग तू का बरं एवढं बळ बांधू राहिला?
ए देवा काय
काय माहिती काय झालं त्याला,
हा
करावं बाई तमाशाच आहे.
काय झालं काय माहिती.
ते म्हणजे तू आमची पाहुणी, माझी मेवणी.
काय झालं काय तुम्ही आता आहे ना, चला हिची तयारी तयारी करा.
ते पुन्हा आलं, ते पुन्हा आलं ते.
नाही नाही बाई लयच वेगळाच माणूस.
हा होय चल, ती यायचे पहिले, चल चल निघ घरी.
चला तुम्ही ना
पण मी जाते, मला आवरून मला जायचंच नाही.
हा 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 आवर आवर वय होय यायला काय झालं यांचं आली?
काय
हा?
मला तर वेगळंच काही वाटत आहे आता.
हा?
नक्की याच्या पोराबरोबर काय आहे का याच्याबरोबर काय आहे म्हाताऱ्याबरोबर?
मला ते समजून नाही राहिलं.
तुम्ही ना दादाला फोन करा, हिचे कपडे बिपडे पण त्यांनी लगे हिला
हा ते नाही रे बाबा, लगेच आजच्या आजच तिला नाही कपडे नाही.
हे तुमच्या गुरामुळे आणि त्या बाबाला लई घरात घुसवी त्या मित्र मित्र म्हणी त्या.
तू फोन करून सांगून ते नाही, मी घेऊन जाऊ तिला. हा तुझ्या आईला मी आपण चांगलं चांगलं म्हणतो त्याला, ते पिऊन काय करू राहिलं ते बळजबरी मी अशी का?
चला काही करील असं डोक्यात आता बळजबरीच राम जाणे म्हणे.
हं? हं?
मी कसा जाऊन दिला नाही
नाही काय करायचं हिला ठेवून मला सांग ना.
काय माहिती काय त्याला भाकर थापू घालायचं आहे.
ते यायचं तमाशे ना.